आयशा, तुम्हें बॉम्बे बारिश में देखना चाहिए, मैं घंटों तक समुंदर को देख सकता हूँ. Wake Up Sid मध्ये सिडने आयशाला हे वाक्य म्हटल्यावर आपल्यातल्या अनेकांच्या डोळ्यासमोर पावसातली मुंबई, स्पेशली पावसाळ्यात दिसणारं मरीन ड्राईव्ह आठवलं असेल, हो ना? रात्रीच्या वेळी रत्नांच्या हारासारखा चमकणारा हा रस्ता फक्त रस्ता नाही, हे एका मराठमोळ्या माणसाच्या कष्टाचं चीज आहे. हो, कारण मरीन ड्राईव्ह बांधण्यात एका मराठी माणसाचा वाटा आहे, ज्यांनी अरबी समुद्राला मागे हटवून हा चमत्कार घडवला. पण कोण होती ही मराठी व्यक्ती आणि कसं साकारलं गेलं मरीन ड्राईव्ह, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. एकोणीसशे पंधराची ती एक साधी संध्याकाळ होती. मुंबई तेव्हा बॉम्बे होतं आणि ते इंग्रजांच्या ताब्यात होतं. पण इथली एक गोष्ट त्यांच्या ताब्यात नव्हती, ते म्हणजे इथलं हवामान. इंग्रज अधिकाऱ्यांना इथली गरम दमट हवा सहन होत नव्हती. थंड हवेची सवय असलेले ब्रिटिश या हवामानामुळे आजारी पडू लागले. या ब्रिटिश अधिकाऱ्यांना मोकळी ताजी हवा खायला मिळावी म्हणून मग एक आयडिया आली. समुद्राच्या किनाऱ्यावर एक मस्त रस्ता बांधायचा, जिथे मोकळी ताजी हवा मिळेल आणि मुंबईला एक नवं रूप येईल. पण ही आयडिया प्रत्यक्षात आणायची कशी? इथेच आले एक मराठमोळे इंजिनियर नानासाहेब मोडक. अठराशे नव्वद साली जन्मलेले, मुंबई विद्यापीठातून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी घेतलेले. शिक्षण पूर्ण होताच त्यांनी बॉम्बे म्युनिसिपालिटीमध्ये कामाला सुरुवात केली. त्यांचं डोकं इतकं तल्लख होतं की इंग्रज अधिकारीही त्यांच्या सल्ल्याशिवाय एक पाऊल टाकत नसत. म्हणूनच मग नानासाहेब, ब्रिटिश अधिकारी आणि इंजिनियर्स यांनी सोबत एक प्लॅन आखला. गिरगाव चौपाटी ते नरिमन पॉइंट पर्यंतच्या अरबी समुद्राला मागे हटवून एक रस्ता बांधायचा प्रस्ताव मांडण्यात आला आणि एकोणीसशे पंधरा साली इंग्रजांनी मरीन ड्राईव्ह बांधायचं ठरवलं. तेव्हा त्याचं नाव होतं केनेडी सीफेस. पण हा फक्त रस्ता नव्हता, हा एक चमत्कार होता. कारण अरबी समुद्रात चारशे चाळीस एकर जागेवर भराव टाकून तीन पॉईंट सहा किलोमीटरचा रस्ता, पाथवे आणि कठडा नरिमन पॉईंट ते गिरगाव चौपाटीपर्यंत बांधायचा होता. आता याचं बांधकाम नक्की कधी झालं? तर अठरा डिसेंबर एकोणीसशे पंधरा रोजी मरीन ड्राईव्हच्या बांधकामाला सुरुवात झाली. पूर्ण मरीन ड्राईव्ह बांधण्यासाठी पाच वर्ष लागली. एकोणीसशे वीस साली हा रस्ता पूर्ण झाला आणि त्याला कुठलीही दुरुस्ती लागली नाही तब्बल एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत. आणि हा रस्ता फक्त सुंदरच नाही तर ताकदवानही आहे. अरबी समुद्राच्या लाटांचा मारा सहन करायला तब्बल साडेसहा हजार ट्रायपॉड्स लावण्यात आले. विचार करा किती जबरदस्त प्लॅनिंग होती ही. पण नानासाहेबांचं कर्तृत्व फक्त मरीन ड्राईव्ह पुरतं मर्यादित नाहीये बरं का. त्यांनी मुंबईचा पाणी प्रश्न सुद्धा सोडवला. कसं? तर वैतरणा नदीवर धरण बांधून. त्यांनी स्वतः ठाणे, नाशिक, पुण्याच्या जंगलात फिरून फक्त एका मदतनीसासोबत चालत वैतरणा नदीचं सर्वेक्षण केलं आणि एकोणीसशे छप्पन्न साली तिथे धरण बांधलं गेलं. त्या धरणामुळे मुंबईकरांची तहान भागली.
नानासाहेब यांच्या कार्याची आठवण म्हणून त्या तलावाला मोडक सागर असं नाव देण्यात आलं. पहिल्यांदाच एखाद्या इंजिनियरचं नाव एखाद्या धरणाला दिलं गेलं होतं. पुढे त्यांच्याच काळात मुंबई महानगरपालिकेने वैतरणासोबत भातसा आणि तानसा ही धरणं बांधली. आता जरा मरीन ड्राईव्हच्या सौंदर्याबद्दल बोलूया. रात्री जेव्हा या रस्त्यावरचे दिवे लागतात तेव्हा असं वाटतं जसं एखाद्या राणीच्या गळ्यातला हार चमकतोय. म्हणूनच या रस्त्याला क्वीन्स नेकलेस असं नाव पडलं. एकोणीसशे तीसच्या दशकापासून लोकांनी हा उल्लेख सुरू केला आणि हो, स्वातंत्र्यानंतर या रस्त्याचं नाव बदलून नेताजी सुभाषचंद्र बोस मार्ग असं ठेवण्यात आलं होतं. पण मुंबईकरांसाठी हा नेहमीच मरीन ड्राईव्ह राहिला. नानासाहेबांचं काम एवढं भारी होतं की त्यांनी फक्त रस्ते आणि धरणच नाही बांधली, तर मुंबईच्या टाउन प्लॅनिंगचं भविष्य घडवलं. त्यांनी आणि मेयर अल्बर्ट यांनी मिळून तयार केलेला Master Plan for Greater Bombay आजही मुंबईच्या विकासाचा पाया आहे. पण खरं सांगायचं तर नानासाहेबांसारखी लोक पडद्यामागे काम करतात आणि त्यांचं नाव फारसं कुणाला माहीत नसतं. पण जेव्हा तुम्ही मरीन ड्राईव्हवर सनसेट पाहत बसता किंवा मोडक सागरातून येणारं पाणी पिता, तेव्हा लक्षात ठेवा, हे सगळं एका मराठमोळ्या इंजिनियरच्या जिद्दीमुळे शक्य झालंय. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आणि तुम्हाला आणखी कोणत्या लोकांबद्दल जाणून घ्यायला आवडेल, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.